अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीत कुणाचीच हवा नव्हती, कुठली लाटही दिसली नाही. या निवडणुकीच्या प्रचारात रंगले ते केवळ आरोप प्रत्यारोप. दोनपैकी एक म्हैस घेऊन जाणार, विषगुरू, अनुभवी चोर, दोन राजकुमार, मंगळसूत्र, मुजरा अशा शब्दांनी मतदारांचं चांगलंच मनोरंजन केलं. कुणाच्या कोणकोणत्या शब्दांनी गाजला लोकसभेचा हा रणसंग्राम समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात पहिलं नाव येतं ते राहुल गांधी यांचं. अदानी आणि अंबानी यांच्याकडून टेम्पो भरून रक्कम मिळविल्याचा मोदींनी आरोप केल्यानंतर राहुल गांधी यांनी मोदींना टेम्पोवाल्या अब्जाधीशांचा कठपुतळी राजा असं म्हटलं होतं. यानंतर नाव आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदींचं. तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी दोन राजकुमार एकत्र आले आहेत असं मोदींनी उत्तर प्रदेशातील एका निवडणूक सभेत सांगितलं. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी मोदींवर निशाणा साधताना म्हटलं होतं की मोदींनी जी भाषा वापरली होती त्यावरून ते विश्वगुरू नसून विषगुरू आहेत. काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी मंडी हिमाचल प्रदेशमधील भाजप उमेदवार कंगना रनौत यांचा फोटो पोस्ट करत त्याला कॅप्शन दिलं की मंडीत काय भाव सुरू आहे. मोदींच्या जैविकदृष्ट्या जन्मलेल्या या विधानावर राहुल यांनी म्हटलं की जर सामान्य व्यक्तीनं हे बोललं असतं तर डॉक्टरकडे नेलं असतं. जयराम रमेश यांनी मोदींना स्वयंघोषित देव म्हटलंय. यानंतर पुन्हा नाव आहे ते पंतप्रधानांचं. मुलाखतीदरम्यान दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवर टीका करताना मोदी म्हणाले, अनुभवी चोराला हात साफ कसा करायचा हे माहिती आहे. मोदींनी इंडियावर मुस्लिम वोट बँकेसाठी मुजरा करण्याचा प्रयत्न केल्याचाही आरोप केला. पंतप्रधानांनी दावा केला की काँग्रेसच्या जाहीरनाम्यात हिंदू महिलांचं मंगळसूत्र हिसकावून ते घुसखोर आणि जास्त मुलं असलेल्यांमध्ये वाटण्याचं आश्वासन दिलंय. जर कुणाकडे दोन म्हशी असतील तर विरोधी पक्ष एक म्हैस हिसकावून घेईल असं मोदी म्हणाले. पंतप्रधानांवर प्रहार करत लालू प्रसाद म्हणाले की मोदींना उंट दिला जाईल. या पुढील नाव आहे खरगेंचं. मल्लिकार्जुन खरगे यांनी हरियाणातील मेळाव्याला संबोधित करताना पंतप्रधानांना खोट्यांचं सरदार म्हटलंय. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांना अमूल बेबी असं म्हणत आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा म्हणाले की लोक त्यांच्या प्रचार कार्यक्रमात भाऊ आणि बहिणीला पाहण्यापेक्षा काझीरंगातील वाघ आणि गेंडे पाहतील. मोदींनी आप नेते आणि मुख्यमंत्री भगवंत मान यांना कागदी मुख्यमंत्री म्हटलं. या पुढचं नाव आहे कंगना रणावत हिचं. अभिनेत्रीनं राहुल गांधी आणि मंडीतील त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार विक्रमादित्य सिंह यांना बडा पप्पू आणि छोटा पप्पू असं संबोधलं. त्यांनी काँग्रेसला इंग्रजांनी सोडलेला रोग असंही म्हटलंय. मोदींनी बिहारमधील एका सभेत म्हटलं की इंडिया आघाडी हा घोटाळेबाजांचा मेळावा आहे आणि त्यांचे नेते भ्रष्टाचार, तुष्टीकरणाचं राजकारण आणि विकृत सनातन विरोधी मानसिकतेसाठी ओळखले जातात. या पुढील नाव आहे ममता बॅनर्जी यांचं. कोलकाता उच्च न्यायालयानं राज्यातील सुमारे सव्वीस हजार शिक्षकांची भरती रद्द केल्यानंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी भाजपला नोकरी खाणारा पक्ष म्हणून संबोधलं.
काँग्रेसला पाकिस्तानचा फॅन असल्याचं सांगून मोदी म्हणाले की इस्लामाबाद भारताचं पुढील पंतप्रधान म्हणून राहुल गांधींना पाठिंबा देत आहे. राजनाथ सिंग यांनी म्हटलंय की निकालानंतर सपा आणि काँग्रेस संपलेला पक्ष असतील आणि काँग्रेस कोण हे लोक विचारतील. पंतप्रधान मोदींनी राहुल गांधी यांना राजकुमार म्हणत त्यांनी भारतातील राजे महाराजांचा अपमान केल्याचा आरोप केला होता. आणि आता या यादीत शेवटचं नाव आहे ते अरविंद केजरीवाल यांचं. केजरीवाल यांनी आरोप केला की मोदी आदिवासींचा द्वेष करतात, कारण त्यांनी सर्वात मोठे आदिवासी नेते माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना तुरुंगात पाठवलं.